येवला तालुक्यातील अनकई किल्ल्याच्या पायथ्याशी निघालेलं भोगदाड म्हणजेच खोदा पहाड और निकला चुहा असंच काहीसं म्हणावं लागेल. येवला तालुक्यातील अनकई येथील जो भुयारी मार्ग नसून तो एक धान्य साठवण्याचा जुना काळातला पेव आहे अशी माहिती समोर आली आहे. तळामध्ये 5 बाय 5चा गोल असा खड्डा असून त्यामध्ये कुठलाही भुयारी मार्ग नसून कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये कोणत्याही वस्तू आढळल्या नाही. वरतून पडलेली फक्त माती आहे. त्यामध्ये सध्या महाराष्ट्रात व्हायरल झालेला व्हिडिओ जो भुयारी मार्ग किंवा सैनिक लपविण्याचं ठिकाण असं काहीही नसून ते एक पेव आहे. 11:30 वाजेच्या सुमारास भागवत झालटे यांनी दोरीच्या सहाय्याने या खड्ड्यात उतरून प्रत्यक्ष खात्री करून घेतली. याबाबतची माहिती Star 24 Fast Newsला दिली आहे. समाजसेवक भागवत झालटे यांचा अशा गोष्टींमध्ये हातखंडा आहे. भागवत झालटे यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे निस्वार्थी समाजसेवेचं व्रत घेतलेला एक अवलिया समाजसेवक. बिना रशीच्या सहाय्याने अनेक अवघड गड किल्लेही त्यांनी सर केले. एक उत्कृष्ट गिर्यारोहक, प्राणीमित्र म्हणून त्यांची ख्याती आहे. याआधीही बऱ्याच वन्य प्राण्यांना त्यांनी 50 फूट विहिरीतून काढून जीवदान दिले. त्यामध्ये मोर, काळवीट, हरिण, कुत्रा, कोल्हा, बिबट्या यांचाही समावेश आहे. पंचक्रोशीतील नागरिकांना भागवत झालटे यांच्याकडून आवाहन करण्यात आलं होतं, कुणीही या ठिकाणी गर्दी करून आपला वेळ वाया घालवू नये. एकंदरीतच हे भलं मोठं भगदाड म्हणजे कुठलाही भुयारी मार्ग नसून ते धान्य साठविण्याचं जुन्या काळातील पेव असल्याची खात्री झाली.
मी भागवत झालटे, कात्रवाडी, तालुका चांदवड येथून जी काही 2 दिवसापासून जी व्हायरल झालेली बातमी आहे, जे भुयारे, ते भुयाराची जी बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्याची पोल खोल अजूनपर्यंत कोणीच केलेली नाही आहे. मी ह्या होलामध्ये प्रत्यक्षात जाऊन आणि त्याची पडताळणी करणार आहे. नेमकं ते धान्य साठवण्याचं पेव आहे की ते नेमकं मावळे लपवण्याचे, कारण जवळ किल्ला असल्यामुळं इथं मावळे पण लपत आहे. 2 दिवसापासून फक्त ते होल दाखवलं जातं आणि सध्याची परिस्थिती आहे ती काय आहे ती मी प्रत्यक्षात आता त्या होलामध्ये जाणार आहे आणि तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. Thank you.
चप्पल घातली असती भाऊ, चप्पल घातली असती, चप्पल.
नाही नाही नाही, हात वर करा. सरळ धरा.
टाईट करा.
हा हा, ओके ओके.
हात वर करा, हात वर करा.
हात वर करा, हात वर करा ना, हात फसतील तुमचे.
करा वर, करा वर.
या सरटाला धरा तुम्ही, या सरटाला मागच्या.
टाईट करा, टाईट.
करा, हात वर करा, हात वर करा,
खांद्यातून व्यवस्थित असे.
करा हात वर. पोचले पोचले, काय विषय. पोचले का?
पॉज करा, आता बंद करा.
बंद कर.
त्यांना फोन देताना
दोन्ही हात दोन्ही बाजू सरदार लावा अंगाचं.
डोकं पास, डोकं डोकं पुढे करा.
डोकं तुम्ही सरळ पाहा आता, सरळ पाहा.
हा, त्यांना काय विषय नाही.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.